दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. अर्थातच मी बालासाहेब कांबळे. आज आपण शहापूर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत, कारण त्या शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आज भावी आमदार जे दौलत दरोडा जी आहेत ते त्यांच्यावरती आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ते दौलत दरोडा जे आहेत ते स्थानिक आमदार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जे काही विकास होतोय तो विकासावरती खरं तर शहापूरकर जो आदिवासी बहुल एरिया आहे, विधानसभा क्षेत्र आहे, त्यावरती शहापूरकर नाराज आहेत. कारण याचं गणित जर आपण दोन हजार एकोणीसचा इतिहास बघितला तर दोन हजार एकोणीस मध्ये दौलत दरोडा हे एन सी पी कडनं निवडणूक लढले होते आणि त्यांना शहात्तर हजार त्रेपन्न मत भेटली होती. सरासरी अवरेज सेहेचाळीस पॉईंट शहाण्णव एवढं त्यांना अवरेज भेटलं होतं. तर त्यांच्या विरोधामध्ये पांडुरंग बरोरा हे शिवसेना गटातून निवडून लढले होते. त्यांना साठ हजार नऊशे एकोणपन्नास एवढे मत पडलं होतं आणि त्यांना सरासरी ॲव्हरेज होतं सदतीस पॉईंट त्रेसष्ट. महत्वाचं म्हणजे यामध्ये जे दौलत दरोडा होते यांनी काट्याकी टक्कर लढवून आणि नऊ हजार एकशे चार मताची लीड घेऊन ते विधानसभेवरती शहापूरकरांनी त्यांना पाठवलं होतं. पण इतिहास असा आहे की ह्या अगोदर म्हणजे दोन हजार चौदाची निवडणूक झाली आणि त्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये पांडुरंग बरोरा हे तर छप्पन हजार आठशे तेरा मतांनी निवडून आले होते आणि त्या माध्यमातून ते एन सी पी पक्षातून निवडून आले आणि दौलत दरोडा जे होते हे शिवसेनेच्या माध्यमातून निवडणूक लढली होती आणि त्यांना एकावन्न हजार दोनशे एकोणसत्तर मत पडली होती, तेहतीस पॉईंट तेरा एवढं अवरेज आलं होतं. आता महत्वाचं म्हणजे आता दोन हजार चोवीसचा जो विधानसभेची रणधुमाळी चालू आहे, कारण प्रत्येक पक्षाने आपली वज्रमूठ बांधलेली आहे, प्रत्येक पक्षाने आपली कंबर कसलेली आहे आणि त्याच माध्यमातून आज शहापूर विधानसभा क्षेत्राचा आपण आढावा घेतोय. कारण जे स्थानिक आमदार दौलत दरोडा आहेत त्याच्यावरती शहापूरकर अत्यंत नाराज आहेत, मतदार नाराज आहेत. कारण गेली पाच वर्षे त्यांनी आमदारपद घेतल्यापासून त्यांनी विकास करतात, परंतु कुणा कोणत्याच कार्यकर्त्याला त्यांच्या स्वतःच्या पक्षातल्या म्हणजे अजित पवार गटातल्या कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना ते विश्वासात न घेता काम करतात अशी त्यांची कुणकुण अशी अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. त्यांचे उच्च पदाधिकारी डी के विशे सर असतील, जिल्हा पदाधिकारी, जिल्ह्यावरती पदाधिकारी आहेत आणि त्यामध्ये तालुका अध्यक्ष जे आहेत मनोहर सासे हे सुद्धा त्यावरती नाराज आहेत, कारण त्यांच्याच पक्षातले असताना सुद्धा त्यांनाच ते विश्वासात घेत नसल्यामुळे मतदारामध्ये नाराजी व्यक्त होते. दौलतजी दरोडा यांनी जे कामं केली आहेत, महत्वाचं म्हणजे कामं म्हणजे कामावरती लोक नाराज आहेत, मग अशी म्हटलं तुम्हाला, परंतु आमदार ह्या पदावरती सबसेल फेल ठरले दिसून येतात. कारण शाळेचा विषय असेल, पाण्याचा विषय, पाणी म्हणजे खूप गंभीर समस्या, कारण पाणीचं त्यांच्या पाचवीलाच पुजलेली ती पाणी समस्या आहे आणि पाणी समस्या सोडण्यापासून ते कोसो दूर झालेले आहेत. त्यामध्ये सामाजिक प्रश्न असतील महत्वाचे, सामाजिक प्रश्नामध्ये पण स्थानिक आमदार जे आहेत दौलत दरोडाजी हे अपयशी ठरलेले दिसून येतात. कारण तिथला जे दळणवळणाचं साधन आहे, राज्य महाराष्ट्र राज्याचं परिवहन महामंडळाचं जे बस स्टॉप आहे ते बस स्टॉपची अत्यंत दयनीय दुरवस्था झालेली आहे आणि दुरावस्थामुळे स्थानिक जे प्रवासी आहेत, जे रोजंदारी किंवा दळणवळण शहरा शहापूरकडे दळणवळणास येतात, बाजारहाट येतात, परंतु तिथं ती शहापूरकरांना ती गैरसोय होते. दुसरी गोष्ट अशी की जवळ गेला तर कचऱ्याची समस्या शहापूरमध्ये खूप लोकांना भेडसावते. कचऱ्याचं नियोजन नाही, निर्मूलन होत नाही, त्यामुळे दुर्गंधी वाढलेली आहे. आरोग्याची समस्या खूप कठीण बनलेली आहे. त्यामध्ये जे काही आरोग्य रुग्णालय आहे, उपजिल्हा रुग्णालय आहे, त्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णाची गैरसोय होते. महत्वाचे म्हणजे त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध असताना सुद्धा काही रुग्णांना ऐन वेळेला सेवा भेटत नाही, त्यामुळं अनेकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे, अनेकांना आपल्याला आपल्याला यातना भोगाव्या लागल्या आहेत. कारण आरोग्याची समस्या ही सुटलेलीच नाही शहापूरकरांची. दुसरी गोष्ट असं की शिक्षणाचा दर्जा खालावला आहे. शिक्षणाचा दर्जा म्हणजे तिथं एखादं उच्च शिक्षित मुलांना जे शहापूरचे मुलं आहेत, जे शिक्षण घेत आहेत, उच्च पद्धत शिक्षण घेत आहेत, पदवीधर झालेत, त्यांना ठाण्याशिवाय किंवा इतर मुंबईशिवाय पर्याय नाही. उच्च पदवीधर शिक्षण घेण्यासाठी त्यांना मुंबई ठाण्याला जावं लागतं किंवा एखादं एखादं मेडिकल कॉलेज असेल किंवा एखादं इंजिनियर कॉलेज असेल, हे दौलत दरोडा ह्यासाठी सबसेल फेल ठरल्याचे दिसून येत आहे. आता दुसरीकडे म्हटलं तर आदिवासी बहुल तालुका आहे. आदिवासी आदिवासी समाज हा उच्च शिक्षित नाही, परंतु ह्या ठिकाणचं जे आरक्षण आहे म्हणजे काही विधानसभेचं जे आरक्षण आहे हे आदिवासी समाजाचं आहे आणि त्यामुळं इथला जे आमदार आमदार जे आहेत ते आमदारापासून खूप काही लोक नाराज आहेत. इथले स्थानिक चेअरमॅन असतील, पंचायत समिती सभापती सभापती असतील किंवा इतर पदाधिकारी असतील, ते त्यांच्या कार्यपद्धतीवरती नाराज बिलकुल आहेत. महत्वाचं म्हणजे आता याच्या विरोधामध्ये जे पांडुरंगजी बरोरा आहेत यांनी आता यांच्या मागं जे उच्च शिक्षित मतदार आहेत ते मतदार यांच्या पाठीमागे आहेत. कारण उच्च विचार करणारे, उच्च उच्च श्रेणी असणारे हे मतदार म्हणजे पांडुरंग पांडुरंग बरोराचे मतदार आहेत. पांडुरंग बरोरा पण ह्यासाठी मला वाटतंय शरद पवार गटाकडनं ते उमेदवारी लढू शकतात आणि त्यांचं तिथं पारडं जड होऊ शकतं. कारण गेली पाच वर्ष म्हणजे दौलत दरोडा ह्या ठिकाणचे आमदार आहेत, परंतु पाच वर्षे लोकांनी संघर्ष केलाय.
लोकांनी बघितलं की आपला माणूस कोणता आणि परका माणूस कोणता, की आपल्या जनमानसामध्ये जनसामान्याच्या पर्यंत दुःख सुख असेल तर कोण येतं आणि त्या माध्यमातून खरंच ह्याची जर लढाई झाली विधानसभेच्या माध्यमातून तर मला तर वाटतंय राष्ट्रवादीचे अजित पवार गटाकडनं पुन्हा दौलत दरोडा हे उमेदवारी लढणार आहेत, लढू शकतात आणि शरद पवार गटाकडनं पांडुरंगजी बरोरा यांना प्राधान्य मिळू शकतं आणि या दोघांची काटेकी टक्कर होणार आहे. कारण ह्या दोघांचा आमना सामना जे आपण मगाशी ऐकलात की ह्यांना मला वाटतंय दौलत दरोडा आणि फक्त नऊ हजार एकशे चारचे लीड घेऊन ही विधानसभा पोहोचले होते आणि त्याच्या दोन हजार चौदा मध्ये मला वाटतं पाच हजार पाचशे चव्वेचाळीस मतांनी म्हणजे पांडुरंग बरोरा निवडून ते दोन हजार चौदा मध्ये विधानसभेत पोहोचले होते. पण आता दोन हजार चोवीसचा जो रणधुमाळी आहे, जो निकाल आहे, शहापूरकर जे भावी आमदार आहेत, जे आताचे सध्याचे आमदार आहेत दरोडाजी, हे दरोडावरती खूप नाराज आहेत आणि आता ह्या पांडुरंग बरोडावरती जो काही लोकांचा कौल आहे हे पांडुरंग बरोरावरती आहे. पांडुरंग बरोरा हे जनसामान्याच्या जनसामान्याचे कार्यकर्ते आहेत, जनसामान्याची नाळ ओळखणारा एकमेव आमदार म्हणजे पांडुरंग बरोरा. आणि ह्या पांडुरंग बरोराला आता हे शहापूरकरची जनता आहे, जे साडेतीन लोकसंख्या साडेतीन लाखाची लोकसंख्या शहापूर विधानसभेची, परंतु पावणे दोन लाख अंदाज पावणे दोन लाख मतदार आहेत, ते पावणे दोन लाख मतदार ह्या पांडुरंग बरोराच्या बाजूला होऊ शकतात. आणि जर का जर का अपक्ष किंवा वंचित बहुजन आघाडी असतील किंवा इतर पक्षातले काही उमेदवार असतील किंवा जर शहापूरकरांनी विचार केला की आपल्याला एखादा एनसीपीला नको आणि शिवसेनेला पण नको, परंतु अपक्षाला जर निवडून दिलं, अपक्ष उमेदवाराला जर प्राबल्य मिळालं आणि अपक्ष उमेदवार निवडून विधानसभेवर गेला तर आणखी पाच वर्ष हे शहापूरचा विकास होऊ शकणार नाही. कारण शहापूरचा विकास होण्यासाठी त्याला त्या आमदाराला पूर्ण पद्धत कामाची शिकावी लागेल, कारण आदिवासी बहुल विभाग आहे, विधानसभा क्षेत्र आरक्षण आहे आणि त्यामुळं आदिवासी समाजाच्या ज्या आमदार निवडून येतील, अपक्ष अपक्ष उमेदवार जर निवडून आले तर त्यांना शिकण्यासाठी पाच वर्ष जातील आणि पाच वर्ष विधानसभा म्हणजे शहापूर विधानसभेचा विकास आहे तो विकास आणखी पाठी जाईल. आणि त्यामुळं शहापूरकरची जनता, शहापूर मधील जी जनता आहे, शहापूर विधानसभेमधली जनता आहे, जनता हुशार आहे, सुज्ञ नागरिक आहेत आणि आदिवासी बहुल जरी असला तर अनेक जण शिक्षणाच्या ओढीला लागले आहेत, शिक्षणाच्या महान मंत्र त्यांनी घेतलेला आहे. आणि बाबासाहेब म्हटले होते की जो शिकेल तोच टिकेल, कारण शिक्षण हे वाघीण दूध आहे आणि तो प्राशन करेल, तो सेवन करेल, जो तो ज्ञान घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि आदिवासी समाज सुद्धा आता गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, कारण आता जे जे पांडुरंग बरोरा जे आहेत, जे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, उमेदवार लढू शकतात, त्यांना उच्च शिक्षित आणि सर्वसामान्यचं मतदार मतदाराचं मतदान भेटणार आहे आणि त्यांचं पारडं या ठिकाणी जड होऊ शकतो. आणि ह्याच मध्येच शहापूरची जनता आहे. शहापूरची जनता अशी आहे की पांडुरंग <clears throat> बरोराकडं मोठं मताचं प्राबल्य आहे, मतदान त्यांना होऊ शकतं आणि ह्या ठिकाणी दौलत दरोडांना पराभवाचे धूळ पांडुरंग बरोरा हे चारू शकतात. कारण पांडुरंग बरोरा साहेबाचं जे काही मताधिक्य आहे ते मोठं आहे आणि यांना मानणारा वर्ग सुद्धा खूप मोठा आहे. ह्या विधानसभेचं जे वार्तांकन आहे आपल्याला कसं वाटलं त्या माध्यमातून आपण ह्या चॅनलला नवीन असाल तर ह्या चॅनलचं सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज.